श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न जाहले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण. gurucharitra कामधेनु जाण सांगता जाहला विस्तारोनी. एक शिष्या शिरोमणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न जाहले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणोनी आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशवंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सायंदेव करून नमन, माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदान अगोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी, भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयासी, शक्ती कैंची आम्हासी, मागणे एक आता तुम्हासी, पूर्ण कृपा गुरुमूर्ती. माझे वंशपरंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इहे सौख्य पुत्रपौत्री अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी. सेवा करीतो द्वारी यवनी महाक्रूर असे तो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करी जो बहुवसी, याची कारणे आम्हासी बोलावितसे परियेसा. जाता तया जवळी आपण निश्चये घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणोनी मरण कैचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे, संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी. जवरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोष जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी पारंपर वंशवंशी. अखिलाभीष्ट तू पावसी वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण.
जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वाला रूप होता जाहला. विमुख होऊनी गृहात गेला यवन कोपत. विप्र जाहला भयचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोपा आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दुष्ट. गरुडाचिया पिलियांसी सर्प तो कवणे परी ग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत कैसी ग्रासी. श्री गुरुकृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्यासी कैंचे भयदारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. जासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा जासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊनी सुषुप्ती केली भ्रमित होऊनी. शरीर स्मरण त्यासी नाही हृदया ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी. कष्ट तसे तयेवेळी स्मरण असे नसे काही. म्हणे शस्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण जाहले वेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरण कमळी. म्हणे स्वस्वामी तूची माझा येथे पाचारिले कवनी. जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देओनी निरोप ददे तो तयेवेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामा वेगपत्र. गंगातीरी असे वासर श्री गुरुचे चरणदर्शना. देखोनिया श्री गुरुसी नमन करी तो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन विनवी तसे करजोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागरा तारका तूची देवा कृपा सिंधू. उद्धरावया संसारासी गंगा आणली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नेती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुसी विनवी विप्र भावेसी. संतोषोनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तयेवेळी.
कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणोनी हस्त ठेविती मस्तके भाक देती तयवेळी. ऐसे परी संतोषोनी श्री गुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे gurucharitra कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करुनी एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारकसंवादे क्रूरयवनाशासनं सायंदेवं वरप्रसादं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.